नमस्कार, मी प्राध्यापक Dr. Shahajirao Deshmukh, retired professor, पदव्युत्तर भूगोल विभाग, शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर. मित्रो, मी तुम्हाला आज अध्यात्मातील एका नवीन पैलूवर माहिती सांगणार आहे, ते म्हणजे मी कोण. तर मी कोण ह्याचा शोध कसा घ्यायचा? मी कोण हा शोध आपला आपणच घ्यायचा. तसं पाहिलं तर आपण फक्त पाहत राहायचं, आपल्या आत आपण पाहत राहायचं आणि त्याचा आपणाला शोध घ्यायचा आहे. आपणालाच प्रश्न विचारायचा आणि त्याचा शोध घ्यायचा आहे. तुमच्या अंगावर किंवा माझ्या अंगावर आता कपडे कुठले आहेत असा जर मी तुम्हाला प्रश्न विचारला की ही कपडे कुणाचे आहेत, तर ही कपडे माझी आहेत. हा माझा देह, त्याच्या आत गेल्यानंतर बाहेरून आपण आत जातोय, कपड्याच्या आत आपला देह, देह हात, पाय, कान, डोळे, नाक हे बाह्यांग जे आहे ते कुणाचे आहे असा प्रश्न जर विचारला तर ते सुद्धा आपण माझे आहेत असं पण म्हणतो. आपली वृत्ती कुणाची आहे, ती वृत्ती सुद्धा माझी आहे म्हणतो, मी नव्हे. म्हणजे वृत्ती म्हणजे मी नव्हे, कपडे म्हणजे मी नव्हे, किंवा देह म्हणजे सुद्धा मी नव्हे. त्याच्या पुढे आपली भाव भावना जी असते ती भावना सुद्धा ती माझी आहे, म्हणजे मी नव्हे. तसेच श्वास आपण जो घेतो, अशा पद्धतीने जो श्वास घेतो तो श्वास म्हणजे सुद्धा मी नव्हे. श्वास आपण खालून वर घेतो, म्हणजे तो नुसता आपल्या शरीरापुरता मर्यादित राहत नाही, तर तो ब्रह्मांडात जातो, तिथं वरती परमधाम किंवा केंद्र क्षेत्रामध्ये येते आणि तो पुन्हा परत येतो वगैरे. म्हणजे हा श्वास सुद्धा मी माझा, तो माझा नाही. त्याचा अर्थ असा होतो की हा देह किंवा ही वृत्ती, हा आपली कपडे, म्हणजे कपडे म्हणजे मी नव्हे, देह म्हणजे मी नव्हे, किंवा आपला भावना म्हणजे सुद्धा मी नाही. म्हणजे मी याच्याहून कुणीतरी वेगळा आहे, मग तो मी आपण आपणाला शोधणे गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी काय करायचं आहे, स्वतःच स्वतःला आपल्या आत पाहायचं आहे, स्वतःलाच आपण जाणून घ्यायचं आहे. मग याच्यासाठी आपणाला पहिल्यांदा ध्यानमग्न अवस्था आणणं महत्त्वाचं आहे. अध्यात्माचा ज्या वेळेला तुम्ही अभ्यास कराल तेव्हा ध्यानमग्न अवस्था ही फार महत्त्वाची असते. याच ध्यानस्थ अवस्थेत दोन भुयामध्ये म्हणजे नाकाच्या वरच्या टोकाकडे आतून पाहत राहायचं, पाठीचा कणा ताठ ठेवायचा, तोही तणावरहित, आपलं मन श्वासावर खिळून ठेवायचं.
कारण आपलं मन आणि श्वास ह्याचा अगदी जवळचा संबंध आहे. असे जसं राग आला की आपला श्वासोश्वास वाढतो, जसं दुःख झालं तरी श्वासात फरक पडतो, किंवा आनंद झाला तरी आपल्या श्वासात पडतो. याचा अर्थ आपण हे स्वतःचं अध्ययन करतो. हे स्वतःचं अध्ययन तर स्वच अध्ययन म्हणतात, म्हणजे स्वाध्याय म्हणतात. खरा तर हा सगळा अध्यात्मातला प्रवास आहे. आपल्याला माहिती आहे, पिंडी तो ब्रह्मांडी असं म्हटलं जातं. जे आपल्या आत आहे तेच बाहेर आहे, तेच विश्वात आहे. जसं आपलं शरीर पंचमहाभूतांनी बनलेलं आहे, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. तसंच विश्व किंवा ब्रह्मांड सुद्धा या पाच तत्वांनी बनलेलं आहे. या शरीरामध्ये जसं आपलं एक लहरी मन आहे, हे लहरी मन मनामध्ये ह्याचे दोन गुण असतात, एक गती आणि जाणीव. गती आणि जाणीव ह्याचे दोन गुण आहेत. गती आपल्या रक्ताभिसरणामध्ये असते आणि श्वासामध्येही असते, तशी जाणीव मात्र आपल्या मनामध्ये असते. ह्या दोन्ही गुणांचं अतूट नातं आहे, ते एकमेकावर अवलंबून असतात. मन शांत असेल तर श्वास शांत संत चालतो, मन अस्वस्थ असेल तर आपलं मन त्याची म्हणजे श्वासाची आपल्या गती वाढते. त्याच्यासाठी आपण मन शांत ठेवायचं, श्वास शांतपणे घ्यायचा, श्वास वर खाली जात असताना त्याच्याकडे मनानं पाहायचं, श्वास वर खाली जात असताना त्याच्याकडे मनानं पाहायचं. भुवयामधून इथून तिथे दृष्टी ठेवायची आणि निरीक्षण करत राहायचं. मीचा शोध घेताना श्वास पाठीमागून मध्यमेतून घ्यायचा. मीचा शोध घेताना श्वास पाठीमागून मध्यमेतून घ्यायचा. मध्यमा ही एक नाडी आहे, तिचं नाव सुषुम्ना नाडी असं. पाठीचा कणा जो 33 मणक्याचा असतो ना, तो मुलाधारपासून ब्रह्मरंध्रापर्यंत जो पाठीचा कणा, त्याच्यातून तो मुख्य मज्जारज्जू जात असतो, त्या मज्जारज्जूच्या शेजारी ही सुषुम्ना नाडी असते. त्याच्या उजव्या बाजूला पिंगळा नाडी असते, जी सूर्याशी संबंधित असते, आणि डाव्या बाजूला इडा नाडी असते, ती चंद्राशी संबंधित असते. म्हणून हा मीचा शोध घेत असताना आपल्याला पाठीचा कणा ताट ठेवणं फार महत्त्वाचं असतं. श्वास वर घेताना सो असा आवाज येतो आणि श्वास खाली सोडताना हम असा आवाज येतो. सो हम, सो हम असं हे गीत अखंड चालू राहतं अगदी आपल्या जन्मापासून मरणापर्यंत. म्हणजेच स म्हणजे तो आणि तो परमात्मा जो केंद्रित क्षेत्रामध्ये आहे तो, आणि अहम म्हणजे मी, माझा जीव म्हणजेच मी, म्हणजे तो मी, तो मी असं हे गीत सतत चालू राहतं, एक राहतं. म्हणजेच माझं मूळ स्वरूप जे आहे, म्हणजे मी जो आहे तो तो परमेश्वर आहे. ह्या जाणीवेनं श्वासात घेणं म्हणजे सोहम मंत्राचा जप करणे असा त्याचा होतो. होम हा अनुभूतीला जाण्याचा मार्ग आहे. जोपर्यंत तुम्हाला जशी परमेश्वराची अनुभूती यावी लागते तसंच या अनुभूतीचा सोहम मार्गे तुम्हाला शोध लागतो. म्हणजे जेव्हा सोहम हा तुम्हाला अनुभूतीजवळ घेऊन जात असतो आणि या अनुभूतीतूनच आपल्याला मीचा शोध लागतो. याचा अर्थ परमात्मा म्हणजे मी आहे. याचा अर्थ परमात्मा म्हणजे मी आहे. आपल्या अभ्यास जसा जसा पुढं होत जाईल, आपला अध्यात्मातला अभ्यास म्हणजे समाधी अवस्थेतला अभ्यास, ध्यानातला अभ्यास जसा पुढं होत जाईल तसातला ह्या मी आणि तो किंवा तो आणि मी ह्यातला ब्रह्मभाव हा नाहीसा होईल आणि आपणाला निर्विकल्प समाधी अवस्था प्राप्त होईल. निर्विकल्प समाधी याचा अर्थ असा की तुमचं अस्तित्व तुम्हाला त्याच्यात जाणवत नाही, तुम्हाला फक्त समोर त्या सोहम किंवा त्याची अनुभूती, त्या मीची अनुभूती येऊ लागते. म्हणजेच मी आणि तो ह्या एकमेकात लय पाहतात. केव्हा? जेव्हा तुम्हा अभ्यास तुमचा जास्तीत जास्त खोल होत जाईल तेव्हा तो आणि मी एक होतात, एकरूप होतात, ते एकमेकात लय पावतात. म्हणजेच परमात्मा म्हणजे मी आणि एकच आहेत. याचा अर्थ असा, मी म्हणजेच तो परमात्मा. नमस्कार.